श्री स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्र पारायण कसे करावे व कोणी करावे आणि नियम अटी काय आहेत हे आज आपण पाहणार आहोत. दत्त जयंतीच्या सप्ताह काळामध्ये आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. गुरुचरित्राचे पारायण हे 7 दिवसाचे असतात. 8व्या दिवशी त्याचं सांगता असते. 9 तारखेला पहिला पारायण असणार आहे आणि 15 तारखेला 7वा पारायण असणार आहे. 16 तारखेला सांगता होईल. ह्या पारायण काळामध्ये तुम्ही किती होईल तेवढी सेवा करा. दत्त जयंती आहे आणि तुम्ही कोणतीच सेवा करणार नाही असं होऊ देऊ नका. दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला किती सेवा जमेल तेवढी सेवा करा. महाराजांना तुमच्याकडून काही नको आहे, फक्त सेवा आणि सेवा हीच हवी आहे. तर तुम्ही प्रेग्नेंट आहात व लहान बाळ आहे, केंद्रात जाऊन पारायण करणे शक्य नाही, तर तुम्ही घरातच पारायण केला तरी चालेल. तर ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी केंद्रात जाऊनच पारायण करा. केंद्रात व मठात सप्ताह चालू असतो व सकाळी 10:30 ते 4 वाजेपर्यंत सुरू असतो. आणि खरं तर पारायण हे मठात किंवा केंद्रात जाऊनच करायचा असतो. घरात पण करता येईल, पण कसं आहे ना, घरात कोणीतरी येतं, परत लहान बाळ असतं आपलं, मध्ये मध्ये उठावं लागतं. अशी चूक होऊ नये म्हणून मठात, केंद्रात किंवा मंदिरात जाऊनच पारायण करायचा. आणि गुरुचरित्राचे पारायण झाल्यानंतर संध्याकाळी ही एकच सेवा करा, विष्णू सहस्त्रनामाचा पठण करायचे आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, महिला हे गुरुचरित्राचे पारायण करू शकतात. ते कोणते तर दिंडोरी प्रणित ह्या गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करू शकतो. मूळ जो ग्रंथ असतो ना, ते गुरुचरित्राचा ग्रंथ, तो पठण करू शकत नाही. मूळ ग्रंथ महिलांना पठण करता येणार नाही, कारण त्यातले काही श्लोक असे आहेत की त्यामुळे आपल्यासोबत न घडणाऱ्या गोष्टीही घडू शकतात. गुरुचरित्र ग्रंथाचे नियम काय आहेत ते पहा. नियम पाळायचे असतील तरच हे पारायण करायचं, नाहीतर न केलं तरीही चालेल. गुरुचरित्र पारायण करते वेळेस खंड पडू द्यायचा नाही याची काळजी घ्यावी. म्हणजे पिरियड्स येतात व लग्न कुठे गावाला जायचे असेल तर गुरुचरित्र पारायण करूच नका, दोष लावून घेऊ नका. जमत असेल तरच पारायणाला बसा. गुरुचरित्र पारायणाला बसायचा पहिल्या दिवशी मठात व केंद्रात जाऊन नारळ खडीसाखर ठेवायचा आहे.
जर आसपास मठ, मंदिर, केंद्र नसेल तर नारळ, खडीसाखर नाही ठेवला तरी चालेल. गुरुचरित्र ग्रंथ हा हलवायचा नाही, तो एकाच ठिकाणी ठेवायचा असतो. ऐसे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी न्यायचा नाही. गुरुचरित्र पारायण हे देवासमोरच बसून करायचा असतो. तुम्ही जर घरात करणार असाल तर देवाऱ्यासमोर बसूनच करा. ग्रंथ वाचन झाल्यानंतर ग्रंथ बंद करून त्यावर स्वच्छ वस्त्र झाकून ठेवायचा आहे. गुरुचरित्र पारायण करताना ब्रह्मचार पाळावे आणि मांसाहार करायचा नाही. हे कडकडीत पाळायचे आहेत. पारायण करण्याआधी करा ही सेवा. आपल्याला श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. गणपती अथर्व शीर्षम एक वेळा आणि एक माळ गायत्री मंत्र हे रोज करायचे आहे पारायणाच्या आधी. गुरुचरित्र पारायण करण्याचे वेळ हे पहाटे 3 ते दुपारी 4 वाजेपर्यंत करायचा असतो आणि 12 ते 12:30च्या दरम्यान वाचायचा नाही. तो दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो. तुम्ही जर सेवा केली तर ते सेवा महाराजांपर्यंत पोहोचणार नाही आणि त्याचे फळ तुम्हाला भेटणार नाही. आणि पारायण हे एकाच बैठकीत करायचा असतो. श्री गुरुचरित्र 7 दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचण्यासाठी असलेला 53 अध्याय पोथीतील क्रम असा आहे सप्ताह पद्धत. तर पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 11 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय, सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय. श्री गुरुचरित्र वाचण्यासाठी उत्तरेस किंवा पूर्वेस तोंड करून बसावे. वाचन सुरू असताना अखंड दीप लावावे. सप्ताह सुरुवातीपासून संपेपर्यंत तुपाचा दिवाच असावा. परअन्न वर्ज्य करायचे आहे. 7 दिवस तेवढे पाळा. दत्त जयंती आपल्याला 15 तारखेला साजरी करायची आहे दिंडोरी प्रणितनुसार आणि उद्यापन हे 16 तारखेला करायचे आहे. तर मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. आणि स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आजच्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.